Start start.
Wardha लोकसभेच्या मतमोजणीला अवघे काही तास बाकी आहेत आणि उद्याला सकाळी मतमोजणी सुरू होणार आहे. ही संपूर्ण मतमोजणी वर्धेच्या भारतीय निगम विभागामध्ये होणार आहेत. आपण त्या ठिकाणी उभा आपण दृश्यामध्ये बघतोय, याच ठिकाणी मतमोजणी होणार आहेत आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस अधिकारी, कर्मचारी तसेच एफ सी आयचे जे काही स्थानिक शिकू सुरक्षा रक्षक आहेत त्यांचासुद्धा मोठ्या प्रमाणात बंदोबस्त लागण्यात आलेला आहे लावण्यात आलेला आहे. या ठिकाणी तीन लेअरमध्ये बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. पहिली लेअर आहे स्थानिक पोलीस, दुसरी आहे केंद्रीय आणि तिसरी आहे राज्य राखीव. अशा तीन लेअरमध्ये बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. सकाळी साडेपाच वाजता जे बॅलेट पेपरवर जे मतदान झालं सरकारी कर्मचाऱ्याचं, ते बॅलेट पेपर वर्धेच्या स्ट्रॉंग रूममधून या ठिकाणी आणल्या जाईल. साडेपाच सहाच्या दरम्यान तो बॅलेट पेपर या ठिकाणी येईल. त्यानंतर आठ वाजताच्या जवळपास मतमोजणीला सुरुवात होणार आहे. निवडणूक निर्णय अधिकारी जिल्हाधिकारी राहुल कर्डिले हे या संपूर्ण मतदानावरती लक्ष ठेवू ठेवणार आहेत आणि ही मतमोजणी सुरळीत पार पडावी यासाठी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. प्रमोद पानगुडे, जय महाराष्ट्र न्यूज, वर्धा.